नमस्कार, मोनिकाज मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. माहेर आणि माहेरातील आई वडील किती महत्त्वपूर्ण असतात हे सांगताना जात्यासमोर बसलेली मालण काय सांगते? ती म्हणते की माहेरी वाट पाहणारी आई असावी, दारात गाडी नसावी, पण बापाची चप्पल असावी. प्रत्येकीच्या माहेरच्या उंबरठ्यावर थकलेले आई बाबा असावेत. जितकी लेकीला माहेरची ओढ असते त्याच्यापेक्षाही जास्त ओढ आई बाबाला लेकीच्या येण्याची असते. आणि म्हणूनच ही मालण आपल्या ओवीत म्हणते की फक्त माणसांनाच नाही तर पशुपक्ष्यांना, प्राण्यांना देखील आई असणं किती महत्त्वाचं असतं. फुलामध्ये फुलं बाई फुलं हुंगावे जाईचे, फुलामध्ये फुलं बाई फुलं हुंगावे जाईचे, बाळपणात ग सुख भोगावे आईचे, बाळपणात ग सुख भोगावे आईचे. फुलामध्ये फुलं बाई फुलं शोभे कमळाचे, फुलामध्ये फुलं बाई फुलं शोभे कमळाचे, माप नाही जगी आईच्या प्रेमाचे, माप नाही जगी आईच्या प्रेमाचे. माऊलीचे कष्ट बाई कुठं रे फेडू देवा, माऊलीचे कष्ट बाई कुठे रे फेडू देवा. तड हाताचा पाळणा केला नेत्रीचा केला दिवा, तड हाताचा पाळणा बाई अन नेत्रीचा केला दिवा. माऊली असावी रानातल्या पाखरांना, माऊली असावी ग रानातल्या पाखरांना, चारा भरविते बाई चोची नेती त्यांना, अन घास भरविते बाई चोची नेती त्यांना. माऊली असावी गोठ्याच्या वासराला, माऊली असावी गोठ्याच्या वासराला, अन पान्हा ओनी बाई अंग गचाटायाला.
पाना ओणी बाई अंग चाटायला, माऊली असावी पिलान पाखरांना, माऊली असावी पिलान पाखरांना, संसारातल्या ग मुला वासरांना, संसारातल्या ग मुलान वासरांना. पाऊस शेताला माशाला ते पाणी, पाऊस शेताला माशाला ते पाणी, तान्ह्या बाळाला ग तशी असावी जननी, तान्ह्या बाळाला ग तशी असावी जननी. किती ओव्यांमध्ये गाऊ मी ग माऊलीचं ऋण, किती ओव्यांमध्ये गाऊ मी ग माऊलीचं ऋण. हेक कोणा मोजवती वाळवंटातील कण, अन हे ग कोणा मोजवती वाळवंटातील कण.